News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या पाथर्डी आणि नेवासा तालुक्यातल्या मातंग समाजावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात बहुजन समाज पार्टीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. या उपोषणात बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येनं पीडित मातंग समाज बांधव सहभागी झाले आहेत. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील महिलांचं ड्रोनच्या साहाय्यानं शूटिंग केल्यानं गुन्हा दाखल आहे. मात्र या गुन्ह्यातील आरोपींना अद्यापही अटक केलेली नाही. इतकंच नाही तर हे आरोपी राजरोसपणे फिरत असून फिर्यादीलाच धमकी देत आहेत. त्यामुळे आरोपींवर वाढीव कलम लावून अटक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तर दुसरीकडे नेवासा तालुक्यात कनगरे कुटुंबावर झालेल्या हल्ल्यातील दोषींवर गुन्हे दाखल करावे आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशीही मागणी यावेळी करण्यात आली आहे. या उपोषणात बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष वसंतराव सकट, जिल्हाध्यक्ष शिवाजी बुलाखे, जिल्हा उपाध्यक्ष सीताराम शिरसाट, सतीश साळवे, पोपट शिंदे, किरण कनगरे, शकुंतला कनगरे, संदेश कनगरे, प्रीती कनगरे, प्रेम कनगरे यांसह समाज बांधव सहभागी झाले आहेत.
मी वसंत सकट, उपाध्यक्ष, बहुजन समता पार्टी. आज या ठिकाणी आम्ही पाथर्डी आणि नेवासा तालुक्यात जो दलितांच्या विरोधात, दलितांवर जो हा झालेला अन्याय आहे त्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलेलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महिलां शौचालयाला उघड्यावर गेले असता स ड्रोनच्या साहाय्यानं काही नराधमानं त्या ठिकाणी शूटिंग केलं. त्या शूटिंगमध्ये त्यांनी महिलांच्या, आमच्या दलित महिलांच्या इज्जतीचा फालुदा केलेला आहे. तरी त्या नराधमांवरती वाढीव कलम लावून त्या नराधमावरती तीनशे चोपन्न चार व तीनशे चोपन्न ड, पाचशे एक, पाचशे नऊ व माहिती तंत्रज्ञान सहासष्ट बी अनु अन्वये त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे आणि ज्या पोलीस प्रशासन प्रशासनानं याच्यावरती पांघरून घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे पोलीस जिल्हा उपअधीक्षक सुनील पाटील साहेब व पी I Mutkule यांनी या प्रकरणाला दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यां त्यांना प्रथमतः निलंबित करावे ही आमची प्रा प्रामुख्याने मागणी आहे. आणि ज्या आरोपींना हा प्रकार केलेला आहे, हा या प्रकारामुळे त्यांच्यावरती मी वाढीव कलमे लावून त्या आरोपीस त्वरित अटक करावी. आणि त्याचप्रमाणे नेवासा येथील घोगरगाव या गावचे जे किरण कनगरे एक ह्या या कुटुंबावरती जो सतत चार वर्ष झा अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाची दाद घेऊन आम्ही या आत्तापर्यंत अनेक वेळा उपोषणं, मोर्चे व तक जिल्हाधिकारी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना अनेक वेळा भेटलेलो आहे, परंतु त्यावर कुठल्याही प्रकारची त्यांनी कारवाई केलेली नाही. <clears throat> आणि ज्यावेळेस दोनशे दोन हजार अठरा साली उमेश पाटील तहसीलदार यांनी त्या रस्त्याचा आदेश पारित केलेला असताना त्या रस्त्यावरती मनाई घेतली असताना देखील संज संजू बैरट या इसमानं तो रस्ता बेकायदेशीर आड रित्या अडवलेला आहे. संबंधित इसम त्याच्या जथ्यासह एकोणतीस तारखेला रस्ता खुला करण्यासाठी तहसीलदार गेले असता तहसीलदारांना सुद्धा त्यांनी सकाळी दहा ते आठ वाजेपर्यंत रस्ता खुला करू दिला नाही. त्यामुळे त्यांच्यावरती ते तीनशे त्रेपन्न अन्वये गुन्हा दाखल करावा आणि कनगरे कुटुंबियाच्या न्याय मिळून त्यांना
ग्रामसेवक, ग्रामसेवक, बी
त्यांना रस्ता खुलून खुला करून द्यावा आणि ज्या प्रकरणात तहसीलदार, बी डी ओ व मंडलाधिकारी यांनी खोटे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत.
तलाठी, मंडलाधिकारी, मंडलाधिकारी, ग्रामसेवक, ग्रामसेवक, ग्रामसेवक,
ग्रामसेवकानं सुद्धा या प्रकरणात हेराफेरी केलेली आहे.
मंडल आणि तलाठी.
अशा लोकांना त्वरित निलंबन करावे ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
इकडे पाहून
या काळा या आता पुरोगामी महाराष्ट्रामध्ये दलितांवरती होणारे अन्याय जास्तीत जास्त प्रमाणात वाढलेले आहेत.
लक्ष. शाळेच्या पोराचे नुकसान झाले.
त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नाही. आज चार वर्षापासून शा मुलांना ब्याण्णव त्र्याण्णव टक्के मार्क मिळाले असतानाही त्यांना आज घरी बसावं लागत आहे. त्यांचं शा शाळेचं नुकसान होत आहे.
जनावर चारा नाही.
त्यांच्या दारात असणारे जा जनावरं खाद्य वाचून मरत आहेत. तरी अशा पद्धतीनं जी वागणूक या ठिकाणी दिली जात आहे, अन्याय होत आहे, त्याला न्याय मिळावा व संबंधितांवरती त्वरित कारवाई व्हावी ही विनंती आहे. आणि जर हे नाही झालं तर बहुजन समता पार्टीच्या वतीनं हे आंदोलन न्याय मिळेपर्यंत या ठिकाणी चालू राहील हे या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
गोगरगावची शकुंतला अण्णासाहेब कनगरे. आज दोन तीन वर्षापासून आमचा रस्ता बंद आहे. आम्हाला रस्त्याने जाऊ देत नाहीत. मराठी लोक आडे होतेत. माझ्या लेकराला मारहाण करायचं म्हणतेत, मारून टाकू आम्ही तुम्हाला रस्त्यावर, तुम्हाला येऊ देणार नाही, असे दम देते ते, आडे होतेत गाड्याला. आणि आता त्यादिवशी मला अटॅक आला तर माझा लेक मला घेऊन चालला तर सारे मराठी आडवे झाले. इकून जर आला तर तुला मारून टाकू आम्ही, असे लागन तेवढे बोललेत. आणि हे जर मला जर न्याय नाही मिळाला तर मी तर माझ्या जीवाचं काही पण करणार, मी तशी जाणार नाही. मला न्यायच मिळाला पाहिजे. माझ्या अकरावीला माझे नातू आहे शाळेत. आज एक वर्षापासून माझे नातू घरी येत, शाळात नाही तर काही नाही, रस्ताच नाही, आम्हाला जाऊ देत नाही, कुणी कुणा जाऊ देत नाहीत. आई घरात आमची मरायची पळी आलेली आहे. दहा बारा गाय ते उपाशी मरात्यात. माझ्या लेकरायला अन्न पाण्याला येजीत झालेले आहेत. माझं वावर पडीत आहे. आम्हाला रस्त्याने जाऊ देत नाही.
तुमचं वय सांगा.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.